धमकी दिलेली आहे काल.
तर मी आता आपणच तुम्हाला दाखवलं, मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी हा सगळा प्रकार बघतोय. मला वाटतं अतिशय गंभीर प्रकार आहे. म्हणजे व्यासपीठावर उभं राहून माईकमधून मी रस्त्यावर गोळ्या घालून टाकेल, मला डायबिटीस, शुगर आहे, बीपी आहे, मला काही जगण्यामध्ये फार स्वारस्याचं राहिलेलं नाही आणि मी आमदाराला गोळ्या घालून मारून टाकेल. मला वाटतं यापेक्षा गंभीर घटना कुठे दुसरी असू शकत नाही. एक जबाबदार माणूस आणि त्याच्या आजूबाजूला बसले सगळे जबाबदार आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या समोर बसून हे टाळ्या वाजवत आहेत. मला वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे. मंगेश चव्हाण माझ्यासोबतच आता या ठिकाणी आता मी एका बैठकीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत रेल्वे DRM कडे. आणि त्यांनी मला सांगितलं की मी थोड्या वेळात त्यांनी तक्रार देतोय, पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही सांगू आणि माननीय देवेंद्रजींना आम्ही या संदर्भामध्ये निश्चित त्यांच्या कानावर ही बातमी टाकू आणि या माणसांवर खरं कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी राहील. वेळ दिला, जवळजवळ 2 तास आमची सर्वच रेल्वेच्या प्रश्नांवर या ठिकाणी सर्व चर्चा झालेली आहे. अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी जिल्ह्यामधले.
ब्रॉडगेजचा सर्वात मोठा प्रश्न आहे जो पाचोरा ते जामनेर बोदवड.
पाचोरा जामनेरचा आता टेंडर निघालेला आहे, तोही प्रश्न मार्गी लागलेला आहे. काही ठिकाणी आरोबीचा प्रश्न आहे बोदवडच्या, तिथे काही पाणी साचतं तसाही प्रश्न आहे की Jalgaonला काही स्कायवॉक करायचे त्याचाही प्रश्न आहे. अनेक प्रश्न, सावद्याचा पण सुद्धा शेड करायचा विषय आहे, तेही मंजूर झालेला आहे. जवळजवळ 15-20 आणि विशेष म्हणजे भुसावळचा एक प्रश्न महत्वाचा आहे की भुसावळला ज्याचा बस स्टँड आहे ती जागा रेल्वेला लागून आहे, त्याच्या समोर रस्ता क्रॉस करून रेल्वेची जागा आहे, ती एक्सचेंज करायची. कारण भुसावळला सुद्धा एक सुंदर आणि अतिशय चांगलं म्हणजे बस पोर्ट करायचं आहे आम्हाला, आता बस स्टँड नाही करायचं. आणि अतिशय सुंदर असं बस, कारण बरेच दिवस झाले भुसावळकर हाल सहन करतात त्या बाबतीमध्ये, कारण जागेचाच हा वाद चाललेला होता. मी DRMना आता आश्वासित केलेलं आहे की एका महिन्यामध्ये, सावकारे साहेब सोबत आहे माझ्या, आम्ही एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी या बस स्टँडचा जो जागेचा विषय आहे म्हणजे एक्सचेंज करायची आहे तो आम्ही मार्गी लावून देऊ आणि नवीन बस स्टँड Jalgaonकरांसाठी लवकरच आम्ही त्या ठिकाणी देऊ.